महायुतीचा नवनिर्वाचित खासदार नारायण राणे साहेबांचा, महायुतीचा. कोकणच्या विकासाचे खणखणीत नाणे.
एकच नारायण राणे, नारायण राणे.
कोकणच्या विकासाचे खणखणीत नाणे.
नारायण राणे, नारायण राणे. अरे फोन, अरे बाबा, आत्ता आलो मी, नव्हतो तर बाहेर.
पेढा व्यवस्थित वाटताना तर शूट करा. झालं, घे ना. आता नुसतं राहू की बॉक्स हातात घेऊ की पोलिसांना पण पेढे देऊया. चल चल रे.
हा गाडी.
साहेब, धन्यवाद. वेळोवेळी सहकार्य असतो तुमचं.
हॅलो. राजू घरात बाहेर नाही.
माळात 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 लावला.
नक्की. काय राहिले?
अमोल आला होता, कुठे गेला?
हे सरांना.
सर.
चला, अजून कोण आहे? रत्नागिरी शहराध्यक्ष सन्माननीय राणे साहेबांचा आज अ, विजय झालेला आहे. राणे साहेब खासदार झालेले आहेत. तर आम्हाला एक सांगू इच्छितो की विनायक राऊत साहेबांना की विनायक राऊत साहेबांनी सांगितलं होतं की मनसे म्हणजे लवंगी फटाका आहे. लवंगी फटाका कसा वाजतो ना, ते आज विनायक राऊत साहेबांना कळलं असेल. गेल्या वर्षी राज राज ठाकरे साहेब जेव्हा सभेला रत्नागिरीत आले होते, तेव्हा विनायक राऊतांनी सांगितलं होतं की राजसाहेबांची ही सभा म्हणजे एक पिकनिक आहे. तुम्हाला आता पाच वर्ष पिकनिकला जायची वेळ आली. त्यामुळे मनसेवर टीका करताना पुढे शंभर वेळा विचार करा. बाकी नारायण राणे साहेबांना शुभेच्छा आहेत. कोकणचा विकास जो दहा वर्ष रखडला होता, तो आता पूर्णत्वास जाईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
लवंगी.